असं म्हणतात की ज्यावेळी एखादा महापुरुष जन्माला येतो त्यावेळी सबंध सृष्टी जागी असते, तयार असते त्यांच्या स्वागतासाठी. 22 सप्टेंबर 1887 साली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुंभोज नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये कर्मवीर अण्णांचा जन्म झाला. पायगोंडा पाटील आणि गंगाबाई या आईवडिलांच्या पोटी भाऊराव पाटलांचा जन्म झाला आणि मी म्हणेल एका क्रांतीची सुरुवात झाली. कारण त्यावेळची जी परिस्थिती होती ना ती अतिशय वाईट होती. असं म्हणतात की ज्यावेळी एखाद्या महापुरुषाच्या कार्याचा लेखाजोखा ज्यावेळी मांडायचा असतो ना त्यावेळी त्यावेळची सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि शैक्षणिक पार्श्वभूमी लक्षात घ्यावी लागते. मग कर्मवीरांच्या कार्याचं ज्यावेळी परंपरागत गणित आपण मांडतो ना त्यावेळी पहिला प्रश्न उभा राहतो की कशी होती त्यावेळची शैक्षणिक पार्श्वभूमी, कशी होती त्यावेळची परिस्थिती. अज्ञानानं इथली बहुजन जनता अन्यायाच्या ओझ्याखाली दबून गेली होती. जाती व्यवस्थेनं त्यांच्या मस्तकावरती पाय ठेवला होता. गोरगरिबांनी शिक्षण घेऊ नये इतकंच काय तर त्यांनी जगूच नये अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि गावोगावी फिरताना, खेडोपाडी फिरताना गोरगरिबांच्या मुलांची ही शिक्षणाची स्थिती पाहून कडब्याची गंज पेटावी त्याप्रमाणे भाऊरावांचं मन पेटून उठलं होतं. तव्यावर फोडणीचा जाळ व्हावा तसा त्यांच्याही मनात जाळ झाला होता. डोक्यात मात्र एकच विचार वाळवीसारखा मेंदूला पोखरत होता की गोरगरिबाचं, कष्ट करायचं आणि निर्धनाचं पोर हे ज्ञानगंगेत नाहून निघालं पाहिजे. आणि यासाठीच कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीचा श्रीगणेशा केला. आणि मित्र हो, याचीच फलश्रुती म्हणून 1919 साली सातारा जिल्ह्यामध्ये काले नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये एक शिक्षण संस्था स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली. त्या शिक्षण संस्थेचं नाव होतं रयत शिक्षण संस्था आणि या शिक्षण संस्थेचे संस्थापक होते भाऊराव पायगोंडा पाटील. खर तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी, मला कधी कधी एक प्रश्न पडतो, आज इतके वर्ष झाले कर्मवीरांचं कार्य, त्यांचे विचार आणि त्यांचा इतिहास आपण प्रत्येक वर्षी शाळा महाविद्यालयामधून ऐकत असतो, पण कर्मवीर भाऊराव पाटलांनी आपली जी शिक्षण संस्था स्थापन केली त्याला रयत शिक्षण संस्था असं नाव कर्मवीरांनी का बरं दिलं असेल? कधीतरी आपल्याला असा प्रश्न पडलाय का? 350 ते 375 वर्षापूर्वी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पारतंत्र्याचा अंधकार दूर करून ज्या महामानवानं स्वातंत्र्याचा सूर्य या महाराष्ट्राच्या मातीला दाखवला ना, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं करताना ते रयतेचं स्वराज्य म्हणून उभं केलं होतं. स्वराज्य कुणासाठी आणि कशासाठी, तर इथल्या रयतेसाठी. तोच स्वराज्याचा विचार इतक्या वर्षानंतर कर्मवीर भाऊराव पाटलांनी सुद्धा आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये घेऊन येण्याचं काम केलं आणि आपल्या शिक्षण संस्थेला भाऊराव पाटलांनी जे नाव दिलं ना ती रयत शिक्षण संस्था असं नाव दिलं. खरं तर ज्या वेळेला सातारमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी ही शिक्षण संस्था स्थापन केली, बघता बघता संपूर्ण महाराष्ट्रभर शाळांचं जाळं निर्माण होऊ लागलं. शाळा तिथे बोर्डिंग, बोरडी तिथे विहीर, विहीर तेथे शेती हे तत्व अण्णांनी स्वीकारलं आणि यामधूनच कर्मवीर भाऊराव पाटलांची कमवा आणि शिका योजना उदयास आली. या कमवा आणि शिका योजनेच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याला मागेल तेव्हा काम आणि कामाचा दाम मिळू लागला. मुलं स्वतः कष्ट करून शिक्षण घेऊ लागली आणि यामधूनच उभी राहिली कर्मवीर भाऊराव पाटलांची स्वावलंबी शिक्षण व्यवस्था. खरं तर कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेनं आज आशिया खंडातलं एक सर्वोच्च स्थान शिक्षण क्षेत्रामध्ये प्राप्त केलं. याच कर्मवीर भाऊराव पाटलांच्या या शिक्षणाचा किंवा या शिक्षण व्यवस्थेचा सगळ्यात मोठा कणा जर काय असेल ना, तर तो म्हणजे स्वावलंबन. आज सुद्धा रयत शिक्षण संस्थेचं जर ब्रीद वाक्य आपण पाहिलं ना, तर स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीद असं एक ब्रीद वाक्य देण्याचं काम त्यावेळेला कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं होतं. परंतु एक सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, कर्मवीर भाऊराव पाटील, जसं सरांनी मगाशी सांगितलं होतं की कर्मवीर भाऊराव पाटलांचा स्वभाव हा लहानपणापासून बंडखोर व्यक्ती होते. भांडखोर नाही म्हणत मी, बंडखोर असं म्हणतोय. म्हणजे जिथे चुकेल तिथे लगेच त्याला त्याची जागा दाखवणार आहे. वाईटाला वाईट आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची वृत्ती ज्या माणसामध्ये असते ना, त्या माणसाला बंडखोर वृत्तीचा माणूस असं म्हटलं जातं. आणि कर्मवीर भाऊराव पाटील अशा बंडखोर वृत्तीचे होते. समाजामध्ये प्रचंड अज्ञान वाढले, अंधश्रद्धा वाढली, जातीभेद वाढलाय. हे सगळं जर दूर करायचं असेल ना, तर एकच सगळ्यात महत्वाचं शस्त्र आहे या सगळ्या गोष्टी दूर करण्यासाठी, ते म्हणजे शिक्षण. हे कर्मवीर भाऊराव पाटलांनी ओळखलं होतं. खरं तर कर्मवीर भाऊराव पाटील इतके महान विचारवंत होते. शाळेचं जरी कर्मवीर भाऊराव पाटलांनी शाळेमध्ये फार मोठी विद्वत्ता प्राप्त नसेल केली, शाळेमध्ये फार मोठं शिक्षण त्यांनी डिग्रीपर्यंतचं शिक्षण नसेल घेतलं, परंतु आयुष्याच्या विद्यापीठामध्ये मात्र कर्मवीर भाऊराव पाटील हे नेहमी सर्वोच्च स्थानावरती राहिले. आणि कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आयुष्यातला एक प्रसंग तुम्हाला सांगतो. तुमच्या देखील मनामध्ये बऱ्याचदा एक प्रश्न पडत असेल की आपण शाळा महाविद्यालयामध्ये जातो, विद्यापीठांमध्ये जातो, शिक्षण घेतो, पण शिकायचं कशासाठी? कर्मवीर भाऊराव पाटलांना एकदा त्यांच्या वसतिगृहामध्ये राहणाऱ्या एका लहान मुलांना असाच एक प्रश्न विचारला होता की अण्णा, शिकायचं कशासाठी? कर्मवीर भाऊराव पाटील थोडंसं हसले आणि म्हणाले, तू उद्या सकाळी माझ्यासोबत चल. सकाळी सूर्य उगवल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील कोल्हापूरच्या एका टेकडीवर त्या लहान मुलाला घेऊन गेले फेरफटका मारण्यासाठी. आणि त्या टेकडीवरून एका बाजूला शहर दिसत होतं, एका बाजूला गाव दिसत होतं. कर्मवीर अण्णांनी त्या लहान मुलाला प्रश्न विचारला, तुला या टेकडीच्या उजव्या बाजूला काय दिसतंय? त्यावेळी त्या लहान मुलानं उत्तर दिलं, अण्णा, या बाजूला सगळं गरिबीचं वातावरण दिसतंय, झोपड्या दिसतंय, कष्ट करणारी, काम करणारी अगदी गरीब माणसं तिकडे पाहायला मिळत आहे. त्यावेळी कर्मवीर अण्णांनी विचारलं की आता एक काम कर, आता तुला दुसऱ्या बाजूला काय दिसतंय टेकडीच्या? त्यावेळी त्या मुलांनी पाहिलं शहराचं वातावरण. कोल्हापूर शहरामध्ये काही ठिकाणी उंचच उंच बिल्डिंगा, काही आलिशान गाड्या पाहायला मिळत होत्या, अगदी टापटीप माणसं, म्हणजे श्रीमंतीचं वातावरण पाहायला मिळत होतं. त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटलांनी सांगितलं की तू काल एक प्रश्न मला विचारला होतास, शिकायचं कशासाठी? एक साधी गोष्ट लक्षात घे, आता ज्या ठिकाणी आपण उभे आहोत टेकडीच्या एका बाजूला सगळीकडे श्रीमंतीचं वातावरण दिसतंय, आलिशान वातावरण दिसतंय, तर टेकडीच्या दुसऱ्या बाजूला मात्र प्रचंड गरिबी दिसते, अज्ञान दिसते, दुःख आणि दैन्यामध्ये खितपत पडलेले लोक पाहायला मिळत आहेत. एक साधी गोष्ट आयुष्यात लक्षात ठेव, समाजात गरीब आणि श्रीमंत ही फार मोठी विषमतेची दरी निर्माण झाली. तू जो प्रश्न विचारला होता ना, शिकायचं कशासाठी, मग ऐक, समाजातल्या गरीब आणि श्रीमंत या विषमतेची दरी कमी करण्यासाठी तुला शिकायचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या आयुष्याचं हेच तत्व होतं की शिक्षण कशासाठी घ्यायचंय? नोकरी मिळवण्यासाठी नाही, चांगल्या पगाराची नोकरी मिळावी, आपण गाडी बंगला घ्यावा म्हणून शिक्षण घ्यायचं नाही, तर आयुष्यात समाजातली गरीब आणि श्रीमंत ही विषमतेची दरी कमी करता यावी ना, यासाठी कर्मवीर भाऊराव पाटलांनी शिक्षण का घ्यायचं याचा एक उदात्त विचार त्या काळी देण्याचं काम केलं होतं. कारण एक साधी गोष्ट बघा ना, कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्यावेळेला त्यांची मुलं घडवत असताना त्यांना चांगल्या आयुष्यारामाच्या वस्तू दिल्या नाही, फार फार महागड्या वस्तू त्यांच्यापर्यंत कधी पोहोचल्याच नाही. परंतु कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्यांच्या शाळा महाविद्यालयामधल्या, विद्यापीठांमधल्या किंवा त्यांच्या वसतिगृहामधल्या विद्यार्थ्यांना उत्तम संस्कार मात्र देण्याकडे सगळ्यात जास्त भर दिला होता. एक साधं उदाहरण बघा, एखादं वडाचं रोपटं असतं, ते रोपटं लहान असताना एखाद्या शेळीच्या पायानं देखील कोलमडून पडतं, पण तेच रोपटं लहान असताना त्याच्या भोवती जर आपण कुंपण घातलं ना, तर ते रोपटं ज्या वेळेला मोठं होतं त्याची मुळं खोलवर जातात, त्याचा बुंधा पक्का होतो आणि भविष्यात हत्तीनं जरी टक्कर दिली तर ते झाड कोसळणं तर दूर, जागेवरून हलवू सुद्धा शकत नाही. असं विचारांचं आणि संस्कारांचं कुंपण प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनाभोवती घालण्याचं काम हे कर्मवीर भाऊराव पाटलांनी केलं होतं. म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील हे जगाच्या इतिहासातल्या सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट महापुरुषांच्या यादीमध्ये नेहमीच ओळखले जातात आणि भविष्यात देखील ओळखले जाणार आहेत. खरं तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी रयत नावाची शिक्षण संस्था उभी केली याची प्रेरणा सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटलांना इथल्या दीनदुबळ्यांच्या, इथल्या जाती व्यवस्थेच्या अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या लोकांचं आयुष्य बदलण्यासाठी ती प्रेरणा कर्मवीरांना मिळाली होती. आणि अण्णांच्या आयुष्यातला एक फार सुंदर प्रसंग आहे. आज सुद्धा सर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं ना तर या महाराष्ट्राच्या मातीमधल्या लहानांपासून थोरांपर्यंत प्रत्येकाच्या अंगावरती सर्र दिशी काटा उभा राहतो. कर्मवीर भाऊराव पाटील जर कोणाला आदर्श मानत असतील ना तर छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानत होते. भाऊराव पाटलांच्या आयुष्यातला एक प्रसंग तुम्हाला सांगतो. सातारमध्ये कर्मवीर भाऊराव पाटलांनी एक शाळा स्थापन करण्याची घोषणा केली. त्या शाळेला नाव दिलं छत्रपती शिवाजी महाविद्यालय. बघता बघता त्या शाळेचं बांधकाम सुरू झालं. इमारत अर्ध्यापर्यंत बांधून पूर्ण झाली, पण त्याच वेळेला कर्मवीर भाऊराव पाटलांकडचा पैसा संपला. त्यांना काही कळेना पैसा तर आला पाहिजे, इमारत उभी राहिली पाहिजे, गोरगरिबांची पोरं आली पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे, पण पैसा आणावा कुठून? कर्मवीर भाऊराव पाटलांच्या समोर फार मोठा प्रश्न उभा राहिला. त्यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील गावोगावी फिरत होते, खेडोपाडी फिरत होते, जे धनाढ्य लोक होते त्यांच्याकडे मदत मागण्याचा प्रयत्न करत होते की काहीही करून या शाळेचं बांधकाम पूर्ण झालं पाहिजे, ही शाळा उभी राहिली पाहिजे, तरच गोरगरिबांची पोरं येऊन इथं शिक्षण घेऊ शकतील. पण बांधवांनो, त्याच वेळेला एक सावकार 1 लाख रुपये पैशानं भरलेली थैली घेऊन भाऊराव पाटलांच्याकडे आला. कर्मवीर भाऊराव पाटलांच्या समोर उभा राहिला आणि त्यानं ती 1 लाख रुपयानं भरलेली पैशांची थैली कर्मवीर भाऊराव पाटलांच्या समोर ठेवली आणि भाऊराव पाटलांना म्हणाला, भाऊराव, हे 1 लाख रुपये घ्या, हे 1 लाख रुपये मी तुम्हाला फुकट द्यायला तयार आहे, तुमच्या शाळेचं राहिले ते बांधकाम आहे ना, ते पूर्ण करून घ्या, फक्त माझी एकच अट आहे. अण्णांना प्रश्न आधीच मनात पडला होता की 1 लाख रुपये द्यायला हा माणूस तयार झालाय म्हणजे नक्कीच त्याची काहीतरी अट असणार आहे. अण्णांनी विचारलं की तुझी काय अट आहे? त्यावेळी त्या सावकारानं सांगितलं की तुमच्या महाविद्यालयाला मी हे 1 लाख रुपये फुकट द्यायला तयार आहे, फक्त माझी एकच अट आहे, ती म्हणजे तुमच्या महाविद्यालयाला तुम्ही छत्रपती शिवाजी महाविद्यालय असं नाव दिलेलं आहात, ते नाव बदला आणि त्या ठिकाणी माझ्या बापाचं नाव द्या. ज्या वेळेला त्या सावकाराचे हे शब्द कर्मवीर भाऊराव पाटलांनी ऐकले ना, कर्मवीर भाऊराव पाटील तडदिशी उठून उभे राहिले आणि त्या सावकाराला म्हणाले, अरे एक वेळ हा भाऊराव पाटील स्वतःच्या जन्मदात्या बापाचं नाव बदलेल, पण महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव मात्र बदलणार नाही. खरं तर गेल्या 300-350 वर्षापासून शिवाजी महाराजांचा इतिहास आपण ऐकतोय, पण त्या शिवाजी महाराज ते शिवाजी महाराज जर आज खऱ्या अर्थानं कुणाला कळाले ना, तर ते कर्मवीर भाऊराव पाटलांना कळाले. हा एक उदात्त विचार आहे जो कर्मवीर भाऊराव पाटलांनी आयुष्यभर जपण्याचं काम केलंय. आज त्या विचारांना आपण घडणं फार महत्वाचं आहे. आज त्या विचारांना आपण उभं राहणं अत्यंत महत्वाचं आहे. कर्मवीर भाऊराव पाटलांनी त्यांच्या ज्या शाळा उभ्या केल्या ना, जी वसतिगृह उभी केली ना, त्या सगळ्यांमध्ये मुलांना स्वतः कष्ट करावा लागत होता. स्वतः शिक्षण घेता स्वतः कष्ट करून स्वावलंबनातून उभा राहावं लागत होता. बांधवांनो, कर्मवीर भाऊराव पाटलांनी आयती शिक्षण व्यवस्था इथं कधीच उभी केली नाही. म्हणजे आपल्याकडे असं म्हणतात, भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam बऱ्याच वर्षांपूर्वी असं म्हणाले होते की 2020 साली आपला देश महासत्ता होईल. आज 2024 साल उलटलाय, झाला देश महासत्ता का बरं झाला नसेल? आणि मी तर असं म्हणेन की 2024 साल आता उलटलंय, कदाचित 2035 साल सुद्धा उलटेल तरी सुद्धा हा देश महासत्ता होणार नाही. याचं कारण मी तुम्हाला सांगतो, या देशाचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणजे या देशामध्ये दारूची दुकानं ही शासन मान्य आहेत, पण शिक्षण देणाऱ्या शैक्षणिक संस्था मात्र खाजगी मालकीच्या. आणि म्हणून गरीबाचं पोरगं ITIला, तर श्रीमंताचं पोरगं पैसे भरून दिल्लीत IIT मध्ये शिक्षण घेत आहे.
फरक फक्त आय आणि टी मधला नाही, तर फरक गुणवत्ता असणाऱ्या, पात्रता असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळण्याची, आणि ते मिळणं फार गरजेचं आहे. तर हा देश महासत्तेचं स्वप्न पाहू शकतो, तर हा देश महासत्ता होऊ शकतो. आणि कर्मवीरांना, इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याला शिक्षण मिळावं.